मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंचा मोर्चा मुंबईत ठाण मांडून बसलाय. जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार विचार करतंय, पण त्यात अडचण ठरते ओबीसीतून आरक्षणाची मागणी. यावर तोडगा निघत नसल्यानं आरक्षणाचा प्रश्न आणखी लांबत चाललाय. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारपुढे कोणते पर्याय पाहूयात. मराठ्यांच्या आरक्षणाचा पेच वाढत चाललाय. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं ही भूमिका जरांगेंनी घेतली आहे. त्यामुळे ओबीसी जातींमध्ये अस्वस्थता पसरली आहे. त्यावर ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांना द्यावा लागलाय.
आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले. मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे. मग आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे? म्हणजे आता आमचे चौपटीनं उलट लोक एकत्र झाले.
म्हणजे मराठा आंदोलन आक्रमक होणार आता?
पहिल्यापासूनच आहे.
आणि जास्त.
त्यांच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाही. त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी दिलेली प्रतिक्रिया म्हणजे सरकारची अधिकृत भूमिका आहे. मग प्रश्न हा आहे की जरांगेंना ओबीसीतूनच आरक्षण हवंय आणि सरकार ओबीसीतूनच ते द्यायला तयार नाही, मग तोडगा निघणार कसा? त्यामुळे साहजिकच प्रश्न उपस्थित हा होतो की यावर आता सरकारकडे कोणते पर्याय उपलब्ध आहेत. आत्ताची आपण स्थिती बघितली तर कुणबी मराठा नोंद असलेल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण आहे. कुणबी नोंद नसलेल्या मराठ्यांना मात्र ओबीसी आरक्षण नाही. सर्व मराठ्यांना कुणबी मानून आरक्षण देण्याची जरांगेंची मागणी आहे. कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली जाते. सर्व मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्यास कायदेशीर अडचणी आहेत. मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षण द्यायला ओबीसींचा विरोध आहे. सरकारसमोर पहिला पर्याय तो म्हणजे एसईबीसी आरक्षण. मराठा समाज मागासलेला आहे हे त्यासाठी सिद्ध करावं लागेल. न्यायालयाने ते मागासलेपण मान्य करावं लागेल. त्यानंतरच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणं शक्य आहे. मात्र याआधी न्यायालयाकडून मराठा समाजाचं मागासलेपण अमान्य करण्यात आलं. त्यामुळेच एसईबीसी अंतर्गत दिलेलं आरक्षण न्यायालयाकडून रद्द करण्यात आलं. 2024 मध्ये शिंदे मुख्यमंत्री असताना एसईबीसी अंतर्गत मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं. ते ओबीसीच्या बाहेर देण्यात आलं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या एकूण आरक्षणात वाढ होऊन ते 51% पलीकडे गेलं. त्यामुळे कायदेशीर पेचप्रसंग तयार झाला आणि आता कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे. दुसरा पर्याय आहे EWS आरक्षणाचा.
EWS अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सरकारने प्रयत्न केला. 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण दिलं. सरकारी नोकरी आणि सरकारी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण दिलं. EWS अंतर्गत मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं जात आहे. मात्र EWS अंतर्गत आरक्षण मराठा समाजाला मान्य नाही. तर आणखी एक तिसराही पर्याय आहे जो ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी मांडला.
जरांगे पाटील यांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत की कुणबी मराठा एक असल्याचा GR काढावा आणि आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. याला फक्त एकच पर्याय आहे की जे ओबीसीचं आरक्षण आहे ते 27% आरक्षण आपण 38 पर्यंत नेऊ शकतो, कारण बांटे आयोगाने सांगितलं की 37.88 ही ओबीसीची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे 27%चं आरक्षण आपण 38% पर्यंत वाढवू शकतो. त्यासाठी एक सिंपल कॅबिनेटची एक मीटिंग घ्यायची आहे आणि ते आरक्षण वाढवून घ्यायचे आहे.
आणखी एक महत्वाचं म्हणजे ओबीसीतून आरक्षण द्यावंच लागलं तर राज्य सरकारला केंद्र सरकारकडे याबाबत विनंती करावी लागेल. त्यानंतर केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करावी लागेल. त्यानुसार आरक्षणाची मर्यादा 50% अधिक करत मागासलेपणाचे निकष निश्चित करावे लागतील. या सगळ्या दिव्यातून सरकारला जावं लागेल, त्यानंतरच मराठ्यांचं आरक्षण टिकू शकतं. आता सरकार ओबीसी मधूनच मराठा आरक्षण हवं या मागणीवरून तयार झालेली कोंडी कशी फोडतं, त्यावर काय मार्ग काढतंय बघावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.